या ठिकाणी सगळ्या महाडकरांना नमस्कार करतो आणि खास करून आमचे जिल्हाध्यक्ष साहेब आमची सगळी टीम आणि त्यांच्या मागणीनुसार किंवा ते त्यांच्या मागणीला प्रतिसाद देत तहसीलदार साहेबांनी आज ही मिटिंग लावली म्हणून त्यांचेही आभार व्यक्त करतो आहे आमच्या पोलीस दलातील साहेब यांचेही आभार व्यक्त करतो आहे आणि खास करून कुठलीही मागणी असली तर त्या मागणीचा पाठपुरावा करायचा असेल आणि ती मागणी खरोखर जर मान्य करून घ्यायची असेल तर पत्रकार बंधूंचा सहभाग हा खूप मोठा असतो कारण पत्रकार बंधूंनी ठरवलं तर काहीही घडू शकतो तर त्याच्यामुळं हे जर घडवायचं असेल आणि करायचं असेल तर तुमचं खूप मोठं मोलाचं सहकार्य असणार आहे या ठिकाणी आमच्या शहराध्यक्षांनी उपोषण केलं होतं आणि म्हणून त्यांच्या उपोषणाच्या निमित्तानं तहसीलदार साहेबांनी त्यांना सांगितलं रेल्वेच्या डिपार्टमेंटशी देखील चर्चा झाली त्यांनी देखील सध्या तरी सकारात्मक भूमिका घेतली आहे परंतु आपण विचार केला तर कोकण रेल्वे ही एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला चालू झाली म्हणजे जा आत्ता किती वर्ष झाली जवळजवळ सव्वीस सत्तावीस वर्षे झाली परंतु सव्वीस सत्तावीस वर्षात खरं म्हटलं तरी आहे रेल्वेचा जो पहिला आराखडा मंजूर होता तो आराखडा मला चव्हाण साहेबांनी दिला आणि त्या आराखड्यात आपण पाहिलं तर मला वाटतं पहिलं जे रेल्वेचा मार्ग होता तो गांध गांधारपले गावावरून पुढे महाडवरून महाबळेश्वरकडे असा तो मार्ग दाखवलेला आहे आणि त्याची एक प्रत चव्हाण शर्माकडे देखील आहे माझ्याकडे देखील आहे आणि तुम्हालाही देतो तर तसं असताना तो सव्वीस वर्षापूर्वी नक्की तो मार्ग का बदलला गेला याचं मला गणित आजही कळत नाही कारण महाड हे एक ऐतिहासिक गाव ऐतिहासिक शहर ऐतिहासिक तालुका आहे आणि खास करून मी बघतो माझ्याकडे एक पोलीस बॉडीगार्ड आहे नऊ वर्षापासून तो महाडमधलाच आहे आणि आज मी जेव्हा पहिल्यांदा महाडमध्ये आलो महाडमध्ये आल्यानंतर माझ्या लक्षात आलं की महाडमधील आमच्या तरुणांना तरुणींना ठाण्याला मुंबईला यायला लागतो जर व्यवस्थित नियोजन प्लॅनिंग केलं कारण आपण पाहत असाल आज अनेक देश अनेक राज्य जे डेव्हलप होत आहेत ते खास करून टुरिस्टवर डेव्हलप होत आहेत आणि कर्मधर्मसहोगाने म्हणा किंवा देवाच्या कृपेने म्हणा महाडवर एवढी मोठी कृपा आहे की इथून चोवीस किलोमीटर अंतरावर छत्रपती शिवरायांची राजधानी आहे या महाड शहरात जो पहिला सत्याग्रह बाबासाहेबांचा झाला एकोणीसशे सत्तावीस साली ते चौदा तळे देखील महाडमध्ये आहेत आणि आपल्याला कल्पना असेल की कमी हजारो लोक वर्षभराचा विषय केला तर लाखो लोक या दोन्ही ठिकाणी भेट देण्यासाठी दे येत असतात आज तुम्ही एक विचार करा तर इथं रेल्वेची सुविधा झाली तर किती मोठ्या संख्येने लोक इथे येतील किती मोठं टुरिस्ट सेंटर उभं राहील किती हजार तरुणांना इथं काम मिळेल हॉटेल व्यवसाय चालेल पाण्याचा व्यवसाय चालेल चाले रिक्षा असेल इतर सगळे व्यवसाय हे चालतील परंतु आज दुर्दैव बघा छत्रपती शिवरायांची राजधानी आणि बाबासाहेबांचं सत्याग्रहाचं चौदा तळ आज इथं हजारो लोक पोचू शकत नाही कारण मी पाहिलं इथून वीर रेल्वे स्टेशन पंधरा किलोमीटर अंतरावर आहे तर अशा परिस्थितीत खरं म्हटलं तर एवढे वर्ष या प्रस्तावास वेळ लागावा ही इथल्या सगळ्या राजकर्त्यांची राज्यकर्त्यांची नाकामी आहे याचा अर्थ ह्या लोकांना कुठल्या बाबतीत इंटरेस्ट नाही खरं म्हटलं तर हे त्यांचं काम आहे आणि मी मगाशी हे तर आता जे रेल्वेचं आंदोलन आहे हे आंदोलन तर आता पुढं चालू राहील आता तहसीलदार साहेबांना सांगितलं रेल्वेच्या एक अधिकारी एक आले होते त्यांनी सांगितलं की उपायुक्तांपर्यंत केस आता प्रस्ताव घेत गेलेला आहे ते पाठवतील हो मी याचा पाठपुरावा करेन कंटिन्यू आणि दुसरा एक महत्त्वाचा विषय आहे की मी पहिल्यांदा महाड शहरात आलो आल्यानंतर मी जेव्हा चौदा तड्याच्या इथं पहिले छत्रपती शिवरायांना वंदन केलं बाबासाहेबांना वंदन करायला गेल्यानंतर मी त्या तलावाचं पाणी पाहिलं जे ऐतिहासिक चौदार तळे आहे जिथं एकोणीसशे सत्तावीस या साली सत्याग्रह झाला आज अठ्ठ्याण्णव वर्षे व्हायला आली आणि त्या चौदा तळ्याचं पाणी आज एवढ्या अशुद्ध अवस्थेत आहे म्हणून मी शिवसाहेबांना बोलावून घेतलं होतं आणि त्यांना स्पष्ट सांगितलं त्यांनी सांगितला प्रस्ताव गेले पाठवले मी लगेच समाजकल्याणचे मंत्रीमहोदय शिरसाट साहेबांचे पी एशी बोललो ओ एस डीशी त्यांनी सांगितलं की आमच्याकडं प्रस्ताव आला होता परंतु दुरुस्तीसाठी पाठवलेला आहे मी त्यांना शिवसाहेबांना विनंती केली की तुम्ही लवकरात लवकर तर दुरुस्तीसाठी पाठवा इथले जेही मंत्रीमहोदय असतील त्यांच्याशी मीही बोलेन मी, मी भिवंडीवरून इथं कुठलंही स्नेय घ्यायला आलो नाही परंतु ही सगळी परिस्थिती पाहिल्यानंतर इथल्या नेत्यांना काय बोलावं हे मलाही कळत नाही आजच्या दिवसापुरते मी तुमच्या माध्यमातून एवढंच सांगेन की इथल्या नेत्यांनी जागं व्हावं रेल्वेचा विषय आहे तुम्ही कुठल्याही परिस्थितीत वर्षभराच्या आत दोन्ही सत्ताधारी आहेत वर्षभराच्या आत रेल्वेची मंजुरी मिळवा सहा महिन्याच्या आत पुन्हा एकदा जेव्हा चौदा तड्याची तर आपण येणार तेव्हा इथं ते फिल्टरेशन प्लॅन असला पाहिजे कारण आपण पाहत असाल वर्षभरात लाखांचा समुदाय येतो लोकं ते पाणी पितात परंतु ते पाणी पाहिलं तर एकदम अशुद्ध झालेलं आहे उद्या ह्या पाण्यापासून जर कोणाला त्रास झाला बरं सुरक्षेच्या दृष्टीने तिथं कुठल्याही प्रकारचे ग्रील वगैरे बसवली नाही मधल्या काळात मला समजलं काही काही महिलेने तिथे उडी मारली होती तर उद्या असा कुठला प्रकार घडला तर त्या चौदा तळ्याचं जे पावित्र्य आहे ते कसं राखलं जाईल आणि म्हणून त्या संदर्भात देखील उपाययोजना किंवा सुरक्षेच्या दृष्टीने काय करता येईल याविषयी देखील मी शिवोसाहेबांना बोललेलं आहे दोन्हीही कामं त्यांचा सतत पाठपुरावा होईल परंतु रेल्वेच्या बाबतीत मी सगळ्या पत्रकार बंधूंनाही सांगेन की तुम्हीही जे लोक आंदोलन करतील त्यांच्या पाठीशी ठामपणे राहा कारण हे सरकारच्या कानापर्यंत पोचलं पाहिजे खरं म्हटलं तर सरकार इथलंच आहे सरकार इथंच आहे यांचे वाद पालकमंत्री पदावरून चालतात तर दोन्ही मंत्री महोदयांना सांगेन पालकमंत्रीपदावरून वाद करण्यापेक्षा या रेल्वेच्या मुद्द्यावरून वाद करा त्याच्यात करा का तुम्ही करेन का मी करेन अरे शुद्धीकरण आज एकोणीसशे सत्तावीस नंतर अठ्ठ्याण्णव वर्ष झालं या तलावाच्या सत्याग्रहाला अठ्ठ्याण्णव वर्षात पाणी शुद्ध करू शकत नाही फिल्ट्रेशन प्लॅन बसू शकत नाही आणि मी लोकांनाही सांगेन तुम्हीही बाबतीत एक जागरूक नागरिक बना वेळोवेळी जेही मतं मागायला येतील त्यांना हा प्रश्न नक्की विचारा जी कामं एवढे वर्ष रखडली याचं कारण काय आणि तुम्ही काय केलं आजच्या दिवसापुरती तर मी एवढंच सांगतो खरं म्हटलं तर इथल्या सत्ताधाऱ्यांनी याकडं लक्ष द्यावं या कामात पुढाकार घ्यावा हे काम करावं याचं श्रेयही त्यांनीच घ्यावं आम्हाला कुठलीही श्रेयाची लढाई करायची नाही फक्त काम झालं पाहिजे कारण मला कल्पना आहे ही रेल्वे जर अशी आली रायगडावरून होऊन अशी गेली तर रोज हजारोच्या संख्येने लोक येतील रोजचा टुरिस्टचा इथं एवढा मोठा बिझनेस वाढेल का आपले इथले हजारो तरुण हे इथं व्यवसाय करून इथं स्थायिक होतील आणि ह्या सगळ्या गोष्टींसाठी आजच्या दिवसापुरता आम्ही सगळ्या खास करून मी आमच्या चव्हाण साहेबांनाही धन्यवाद देईन की त्यांनीही मला बोलवलं मला पवारसाहेबांचाही आदेश होता की तू तिथं पोहोच आणि म्हणून इथं पोचलो आणि इथल्या लोकांचाही प्रतिसाद पाहिला खास करून आमच्या मीडियाचा तुम्हालाही सगळ्यांना धन्यवाद देतो कारण जेवढे मी समोर मीडियाचे बघितले हे सगळे नॅशनल लेवलचे चॅनल आहे आणि म्हणून तुमचेही सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आहे प्रत्येक गोष्टीत तुम्हीही पुढाकार घ्यावा स्थानिकांच्या सोबत राहावं आजपासून मी देखील म्हाळकरांच्या नाही तर रायगडकरांच्या सोबत आहे थोडं आजच्या दिवशी सांगतो आणि सगळ्यांचे आभार मानतो धन्यवाद